Shree Guruleelamrut अध्याय नववा. भक्ताला विठ्ठल रूपात दर्शन. कार्तिक महिन्यात स्वामी जेव्हा अक्कलकोटला आले तेव्हा चिंतोपंत टोळ स्वामींना म्हणाले की तुम्ही माझ्या घरी उतरा. स्वामी म्हणाले, माझे घर निराळे. स्वामी गावाबाहेर ध्वजस्तंभाजवळ बसले. तीन दिवस काहीही न खाता ते तिथे बसून राहिले होते. राखणदाराने चेष्टेत त्यांना विचारले, स्वामी हुक्का पिता का? स्वामी म्हणाले, हो. त्याने रिकामी चिल्लीम स्वामींना दिली व गंमत पाहत उभा राहिला. स्वामींनी जोरात हुक्का ओढला तर त्यातून धूर निघाला. चिलमीवर जाळ निघाला. राखणदार आश्चर्यचकित झाला. त्याने स्वामींचे पाय धरले. तो धावत चोळप्पा नावाच्या ब्राह्मणाकडे गेला. त्याने त्यांना सर्व हकीकत सांगितली व स्वामींसाठी जेवण तयार करून ठेवायला सांगितले. त्या दिवसापासून चोळप्पा स्वामींचे निस्सीम भक्त झाले. स्वामींनी अनेक लीला दाखवल्या. समजा काही भक्तांनी परीक्षा पाहण्यासाठी जर आपल्या अडचणी स्वामींना सांगितल्या तर तेच खजील होऊन जात आणि स्वामी भक्त बनत. सातारा जिल्ह्यात तांदूळवाडी गावात एक ब्राह्मण होता. तो विठ्ठलाचा भक्त होता. नेहमी पंढरपूरला जाऊन विठ्ठल समोर भजन करत असे. एकदा अक्कलकोटला उतरला असताना तो स्वामींच्या दर्शनाला आला. स्वामींकडे पाहून त्याला समाधान वाटले. स्वामींच्या अजानबाहू आणि तेजस्वी मूर्तीने तो प्रभावित झाला होता. त्याला स्वामींसमोर भजन करावे असे वाटले. स्वामींनी त्याची इच्छा पूर्ण केली. त्याला भजन करायला सांगितले. रंगात आलेल्या भजनात तो ब्राह्मण एकदम ताठ आणि तटस्थ झाला. सर्वांना आश्चर्य वाटले. भजन झाल्यावर श्रोत्यांनी विचारले, तुम्ही मध्येच असे शांत का उभे राहिलात? ब्राह्मण म्हणाला, मला स्वामींनी विठ्ठल रूपात दर्शन दिले. जे ज्या इच्छेने स्वामींकडे येत स्वामी त्यांची ती इच्छा पूर्ण करत, आध्यात्म ज्ञान देऊन भक्ती मार्गाला लावत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.